नमस्कार, colourful life with S D Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत लक्ष्मी यंत्र रांगोळी. खूप शुभ आणि खूप शुभ फलदायी रांगोळी आहे. तुम्ही नक्की एकदा तरी ही रांगोळी काढा. त्यासाठी आपल्याला याप्रमाणे सोप्या पद्धतीने काढण्यासाठी तीन ते एक ठिपके याप्रमाणे टाकून घ्यायचे आहेत आणि बाहेरच्या चारी बाजूला जो ठिपका आहे त्या प्रत्येक ठिपक्यांच्या समोर हे तीन ठिपके आपल्याला समांतर रेषेमध्ये काढून घ्यायचे आहेत. तसेच या चार ठिपक्यांमध्ये परत चार ठिपके आपल्याला चारी बाजूने टाकायचे आहेत आणि या चार ठिपक्यांच्या समोरासमोर याचप्रमाणे तीन ठिपक्यांची लाईन टाकायची आहे. तिरक्या लाईनमध्ये चारी बाजूंना ठिपके हे समान अंतरावर आले पाहिजे. आता नेक्स्ट प्रोसेस पाहूया आपण. जे प्रत्येक घर बनलेले आहे त्या दोन लाईनच्या मधोमध आपल्याला बाहेरच्या साईडला एक ठिपका द्यायचा आहे प्रत्येक घराच्या समोरासमोर. याप्रमाणे प्रत्येक घराच्या समोर या दोन्ही लाईनच्या मधोमध बाहेरच्या साईडने एक ठिपका टाकायचा आहे. आणि आता ज्या दोन लाईन आहेत आणि जो वरचा ठिपका आहे त्या दोन्हीमध्ये आपल्याला परत तीन तीन ठिपके द्यायचे आहेत दोन्ही बाजूने. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, प्रत्येक बाजूला याप्रमाणे आपल्याला तीन तीन ठिपके टाकायचे आहेत. याप्रमाणे हे आठ पाकळ्यांचं फूल आपलं बनलेलं आहे. आता नेक्स्ट प्रोसेस पाहूया. मी दाखवते त्याप्रमाणे मधल्या ठिपक्याचा वरचा ठिपका आणि जे बाहेरच्या साईडला ठिपके आहेत या साईडचे तीन ठिपके त्या तीन साईडच्या तीन ठिपक्यांना याप्रमाणे तीन लाईन जोडून घ्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. तसेच दुसऱ्या बाजूचे पण तीन ठिपके जोडून घ्यायचे आहेत.
याप्रमाणे तुम्ही लक्ष देऊन पाहिलात तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. त्याचप्रमाणे पुढे पण असंच आपल्याला हे ठिपके जोडून घ्यायचे आहेत. बाहेरच्या साईडला एक ठिपका राहतो हे लक्षात घ्यायचे आणि व्यवस्थित जोडून घ्यायचं. बाहेरच्या साईडला एक ठिपका राहतो आणि जी मधला ठिपका आहे त्याच्या बाहेरच्या ठिपक्याला धरून मारायचा आहे. याप्रमाणे आपण जोडून घेतलेला आहे. आता जो बाहेरच्या साईडला ठिपका राहिलेला आहे तो याप्रमाणे आपल्याला या दोन लाईनला जोडून घ्यायचा आहे आणि याप्रमाणे इथे एक बॉक्स बनवायचा आहे प्रत्येक साईडला. आठ पण साईडला याप्रमाणे आपल्याला हा असा बॉक्स बनतो. खूप सुंदर रांगोळी आहे, लक्ष्मी यंत्र रांगोळी आहे. तुम्ही एकदा तरी नक्कीच काढा ही रांगोळी. याप्रमाणे आपण काढून घेतलेले आहे आणि आता ह्या लाईन्स आपल्याला एकमेकांना याप्रमाणे जोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता.
याप्रमाणे आपण हे लाईन्स जोडून घेतलेले आहेत. आणि आता मध्यभागी आपल्याला पिवळा रंगाचा डॉट टाकून आणि जे बाहेरच्या साईडला डॉट आहेत त्यावरती पण पिवळ्या रंगाचा डॉट टाकून त्यावरती प्रेस करून आपल्याला लाल रंगाचा डॉट द्यायचा आहे. जे मध्यभागी हे वेगवेगळे जे बॉक्स बनलेले आहेत त्यामध्ये पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल पिवळा लाल पिवळा किंवा वेगवेगळे रंग पण तुम्ही टाकू शकता आणि ही रांगोळी सजवू शकता. किंवा फुले पण छोटे छोटे फुलांच्या पाकळ्यांनी पण ही रांगोळी तुम्ही सजवू शकता. आणि या प्रत्येक घराच्या मधोमध जे आपण पिवळ्या ठिपक्यांचा डॉट दिला आहे तिथे एक एक प्रत्येक जागी दिवा ठेवला तर खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी दिसेल. या दिवाळीला ही लक्ष्मी यंत्र रांगोळी तुम्ही नक्कीच काढली पाहिजे. खूप शुभदायी आहे. घरामध्ये भरभराटी आणि यश देणारी ही रांगोळी आहे. तुम्हाला ही माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you.